थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे धंदे सोडा, नरेश म्हस्के. मुंबई. देशाच्या नेतृत्वाने कच खाल्ली असं म्हणणं फार सोपं असतं. थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे धंदे आता सोडून द्यायला पाहिजे. देश पूर्ण विचारांती हा निर्णय घेतो आणि जो निर्णय देश घेतो तो देशाच्या फायद्याकरता घेतला जाणार, असे नरेश म्हस्के म्हणाले.
काय सांगाल?
हे बघा, देश, देशाचं संरक्षण, पॉलिसी या सर्व गोष्टींवरती माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर गृहमंत्री अमितभाई शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह ही सर्व मंडळी काम करत आहेत. देशावरती ज्यावेळी अशा पद्धतीची संकट येत असतं त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं. हे काम विरोधकांनी करायला पाहिजे, एवढंच मला बोलायचं आहे. मला कोणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये, परंतु देशाचं स्वातंत्र्य, देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत, जे लोक निर्णय घेतात त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं गरजेचं आहे.
एकूणच पाकिस्तानला धडा शिकवण्याची संधी असताना देखील देशाच्या राजकीय नेतृत्वाने कुठेतरी कच खाल्ले अशी टीका देखील केलेली आहे, त्याबद्दल काय?
हे बघा, देशाच्या नेतृत्वाने कच खाल्ली असं म्हणणं फार सोपं असतं. थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे आता तरी हे धंदे सोडून द्यायला पाहिजे. देश पूर्ण विचारांती हा निर्णय घेतो आणि जो काही निर्णय देश घेणार आहे ते नक्कीच देशाच्या फायद्याकरता घेतला जाणार आहे.